साखर कारखान्याची बावीसावी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा आज अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. मोठ्या प्रमाणामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकरी सभासद बंधू भगिनी उपस्थित होते आणि एकंदरीतच मांजरा परिवार यांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची कामगिरी राहिलेली आहे त्याचा चढता आलेख हा त्यांच्यासमोर मांडताना आम्हाला अतिशय समाधान आणि आनंद होतो आहे. आणि साखर उद्योगापुढची जी आव्हानं आहेत, काही प्रश्न आहेत, अगदी म्हणजे साखरेचे दर ही हे देखील वाढले पाहिजेत, जेणेकरून ऊसाचे दर वाढीव आपल्याला देता येतील. केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित आहे, त्यामुळं धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे हे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. मला विश्वास आहे की भारत सरकारकडे पाठपुरावा करून या संदर्भामध्ये ते लवकरात लवकर भारत सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडतील अशी आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे आणि आपण दोघे बंधूही मैदानात उतरलेले आहात. काय मुद्दे घेऊन आपण पुढे जाणार आहात लोकांसमोर?
महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या निवडणुका लढणार आहोत आणि महायुती सरकारचा जो गलथान कारभार आहे याला खऱ्या अर्थानं लोकांसमोर घेऊन जाणे आणि जनजागृती करणे हे आत्ता महाविकास आघाडीच्या वतीनं सुरू आहे. खूप प्रश्न आहेत, भ्रष्टाचार वाढलेला आहे, कामं अतिशय दर्जाहीन कामं सगळीकडे होत आहेत, उड्डाणपुलं हे म्हणजे त्याच्यावरचे रस्ते याला तडे जात आहेत, राष्ट्रीय महामार्गाला तडे जात आहेत, रस्त्यावरचे खड्डे सरकारला बुजवता आलेले नाही आहेत, समुद्रकिनाऱ्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, हे जगातलं एकमेव उदाहरण दुर्दैवानं ते महाराष्ट्राच्या पदरी आलं, हे या सरकारचं अपयश आहे असं आम्हाला वाटतं. आणि सरकारचं शासन करण्याकडं लक्ष कमी आहे आणि राजकारण फोडाफोडी याच्यामध्ये सरकार व्यस्त असल्यामुळं मूलभूत प्रश्नाकडं सरकारचं दुर्लक्ष होतं आहे आणि म्हणून सामान्य माणसावर अन्याय होतो आहे.
आमदार निलंगेकरांचा जनसन्मान यात्रा सुरू आहे. त्यांनी काल शिराणपळ या ठिकाणी खुलं आव्हान केलं आहे की देशमुख बंधूंनी विकासाची कामं घेऊन निवडणुका लढवून दाखवावी असे खुलं आव्हान केलं. काय सांगा?
त्यांच्यासमोर बरीच आव्हानं आहेत, पक्षांतर्गत आव्हानं आहेत, ती पहिल्यांदा त्यांनी पेलावीत आणि मग इतरांना आव्हान करावं.
घर घरणी प्रकल्पातलं पाणी चोरलंय असा त्यांनी आरोप केला.
नाही, मी त्याला फार महत्त्व देत नाही. मला असं वाटतं की त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांची त्यां ते जे बोलले याला उत्तर देण्यामध्ये आम्हाला काही फार रस नाही.
अजित कवेकरांनी अमित देशमुख यांनी काहीच विकास केलेला नाही असे वारंवार सांगतात ते. तुझं काय मत?
No comments.
Thank you.